मुलांच्या शिक्षणासाठी जे स्कॉलरशिप, आत्ता आपण जे म्हणतो UG ते PG, हा मुळामध्ये हंटर कमिशन पुढे डॉक्टर ज्योतिबा फुलेंनी मांडलेला प्रश्न होता.
हम्म. होय. हम्म.
शेतकऱ्याच्या साध्या वेशामध्ये गेले होते, कोण आहे भारतीय, तर मी आहे, तुमच्या आईला जाऊन सांगा, राणीला.
जे.
आणि मग त्यावेळेला सुद्धा ती जी व्यवस्था होती चातुर्वर्ण्य, त्यातला जो प्रमुख होता तो म्हणाले नाही, आम्ही आमचं शिक्षण ज्या पद्धतीने, ते म्हणाले नाही, जो जन्माला येईल त्याला शिक्षण.
जे.
आणि हे जे फिल्टर थेरी जी आलेली आहे, आणि म्हणून शिक्षण घेतल्यानंतर निदान, कारण बाबासाहेब म्हणतात की जो शिकेल, ज्याने ते शिक्षणाचं बाळकडू दूध प्राशन केलं तो वाघच बनेल आणि तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही.
बहुत अच्छे. जे. हम्म. जे. वाघाशिवाय गरुगला. जे. जे.
आणि 4 दिवस वाघ म्हणून जगा, शेळी बनून जगू नका. एकच दिवस वाघ म्हणून जगा, 4 दिवस शेळी बनून जगू नका, कारण शेळीचा बळी दिला जातो, वाघाचा कोणी बळी दिला जात नाही.
जे. जे. बहुत अच्छे.
ज्यावेळेला आळंदीचं साहित्य संमेलन झालं होतं आणि मग शांता शेळके त्याच्यावरनं म्हणाले त्या अध्यक्ष म्हणून की काय म्हणे आजकाल मुक्तछंद म्हणून जे कविता केल्या जातात त्याच्यामध्ये यमक नाही, त्याच्यामध्ये सूर्य नाही.
जे.
त्यावेळेला आम्ही MA होतो आणि मग आम्ही ते एक मोठी बैठक घेतली, नागनाथ कोत्तापल्ले, आनंद यादव सगळेजण होते.
हम्म. जे. जे.
आणि मग आम्ही त्यांना सांगितलं की नामदेव ढसाळांनी जे काय सांगितलेलं आहे की आम्ही उठल्यापासून जर आमच्या कानामध्ये शिव्याच ऐकायला येतील तर आमच्या ओठी ओव्या कशा येणार आहे, कारण आमचं जगणं आम्ही मांडत असतो.
हम्म. जर. वाह. बहुत अच्छे.
कारण आपण जेव्हा हे सांगतो तेव्हा लोक म्हणतात काय तेच तेच, पण एक लक्षात ठेवा, बाबासाहेबांचे विचार म्हणजे एक एक सुविचार आहे.
हम्म. जे. बिलकुल.
बाबासाहेब म्हणतात ज्यांना इतिहास घडवायचा आहे त्यांनी इतिहास विसरता कामा नये, आणि पुढच्या पिढीला आपल्याला हा इतिहास सांगितल्याशिवाय पुढचा इतिहास घडणार नाही, म्हणून चळवळी जिवंत झाल्या पाहिजे.
हम्म. जे.
मानगावच्या परिषदेच्या शाहूंनी नेतृत्व दिलेलं आहे की त्यांनी सांगितलं की प्रत्येकाचं जर बघितलं नेतृत्व तर हत्तीच्या कळपाचा हत्ती, वाघाचा वाघ आहे, पण गुराढोरांचा कोण आहे, गुराखी आहे, म्हणून ते कुठे वळतात तर कत्तलखान्याकडे.
होय. हम्म. होय. जे.
म्हणून मी तुमच्यातलाच एक जो तुमची दुःख मांडणार आहे, जो तुमच्यातूनच वर येऊन आज एवढ्या डिग्र्या घेऊन येत आहे, तोच मी तुम्हाला नेता म्हणून, म्हणजे नेता म्हणून पुढे आणण्याचं काम सुद्धा शाहूंनी केलंय.
जे. जे.
आणि तुम्ही आम्ही कोत्या मनाचे असे असतो की आपण चौकटी टाकतो फुले माळ्यांचे, शाहू मराठ्यांचे, शिवाजी मराठ्यांचे, मग बाबासाहेब महाराजांचे, आणि बौद्ध धम्म दिलेला आहे पण बौद्धच मार करून टाकल्यासारखं केलं गेलेलं आहे.
जे. मराठ्यांची. होय. जे. हम्म.
आणि खरी बौद्ध धम्माची जी शिकवण होती त्याच्यातलं जे शासनसभा होती ती संविधानामध्ये बाबासाहेबांनी आणलेली आहे.
हम्म. बहुत अच्छे.
की अक्षरशः काही लोक त्यांच्या चळवळीच्या म्हणजे त्यांच्या संदर्भातल्या ज्या आपल्या विरोधात जाऊन करणार आहेत त्याच्या पावत्या फाडल्या जातात हो.
जे. होय होय होय.
आणि बहुजन समाजातलीच मुलं त्याच्यामध्ये, कारण हे जेव्हा आता घडताना दिसते, चांगल्या चांगल्या महाविद्यालयांमधले हे दृश्य आहेत.
जे.
आणि हल्ली जर आपण कोणाला काही बोलायला लागलं तर तो विद्यार्थी कुठल्या जातीचा आहे, ते शिक्षक कुठल्या जातीचे आहे, आणि त्याला एक जातीचं कुठंतरी धर्माचं नाव दिलं जातं, पण तिथं विद्यार्थ्याला आणि शिक्षकाला जात नसते.
हम्म. जे. होय. हम्म. बिलकुल.
तिथे शिक्षण घडणं आणि घडवणं महत्त्वाचं असतं, मार्गदर्शन महत्त्वाचं असतं.
जे. बिलकुल.
म्हणून ह्या चळवळी आपण पुन्हा उभ्या केल्या पाहिजेत.
जे. हम्म.
हा जो संविधानाचा रथ सगळीकडे फिरत आहे, ही जी एक्सप्रेस भरधावपणे धावतीये, तर ह्याचं फलित गुडविल आपल्याला दिसेल की ज्या ज्या भागांमधून तुम्ही अशा पद्धतीने विचार मांडलेत त्या त्या भागातील त्या लोकांना नेतृत्व करायला द्या आणि काही महाविद्यालय वाटून घ्या आणि मग आपण ही पिढी जी आहे ही घडूया आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं स्वप्न साकार.
हम्म. जे. जी. जी. बहुत अच्छे. जी.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
Lord Buddha channel खरंच कौतुकास्पद आहे. मी लॉर्ड बुद्धा चॅनलच्या महाचर्चेत तिसऱ्यांदा सहभागी होत आहे आणि याचा मला आनंद होत आहे की जी आपण म्हणतो ना चळवळ, त्याचं खरं गारूड जर आजचं परिदृश्य एका वाक्यात सांगायचं असतं तर Lord Buddha channel आणि वृत्तपत्रांमध्ये वृत्तरत्न सम्राट.
बर. जी, क्या बात है, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जी. हम्म.
आणि पुणे म्हटल्यानंतर ज्या चळवळीचं आपण जर स्वरूप पाहिलं, आत्ता आपण ज्यांना ऐकलेलं आहे, पण इथं जे बसलेले काही मान्यवर मला दिसत आहेत किंवा छोटी मुलं आणि नवीन पिढी आहे, तर मुळात चळवळ काय हे आधी त्यांना सांगूयात.
हम्म. जी. बहुत अच्छे, क्या बात,
चळवळीचा इतिहास मी तुम्हाला सांगू इच्छिते. जे विषमतेवर आहे ते समतेवर आणणं, समानतेने आणणं, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे खरं चळवळीचं ध्येय आहे.
वाह, खूप छान, बहुत अच्छे.
आणि समता, स्वातंत्र्य ही जी मूल्य जी दिलेली आहेत हीच चळवळीची आहे.
हम्म.
म्हणून माझ्या चार ओळीमध्ये मी सांगते, कारण वामनदादा कर्डकांचा जो उल्लेख झालेला आहे, जे भाषणातून सांगता येत नाही ते काव्यातून, कवितेतून, जलस्यातून जर मांडलं तर ते लवकर पोचतं.
जी. जी, प्रभावी होते.
आणि म्हणून माझ्या ह्या चार ओळी मी पुढे ठेवते, म्हणजे आपल्या लक्षात येईल की ही चळवळाचे योगदान काय. आणि आज स्त्रिया, हिंदू कोड बिलचा उल्लेख झालेला आहे, म्हणून फुले शाहूंपासून पुण्यापर्यंत पुण्यामध्ये जी चळवळ उभी राहिलेली आहे त्याचं फलित ह्या चार ओळीमध्ये आहे.
जी. हम्म हम्म. बर.
कुठे होते आम्हा स्थान, कुठे होते आम्हा स्थान, कुठे होता सन्मान, घरी दारी सर्वत्र सोसत होतो फक्त अपमान, अपमान, अपमान.
जी. हम्म. हम्म.
पण शिक्षणाचे रणशिंग फुंकले ज्योतिबांनी.
हम्म.
ह्या पुण्यामध्येच भिडेवाड्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षणाचं रणशिंग फुंकलं. नसतं केलं प्रतिनिधित्व आरक्षणाचं शाहूंनी, आरक्षणामुळे आपल्याला समानता मिळाली.
होय.
सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरती उभं राहून दिले नसते जर संविधान समतेचे बाबासाहेबांनी आणि केली नसती अक्षर ओळख सावित्रींनी आमच्याशी, तर कधीच झालं नसतं आम्ही या भाषण विचारवंत लेखणीच्या मानकरी.
हम्म. वा वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
म्हणजे एवढी मोठी ताकद संविधान आणि चळवळीमध्ये आहे.
हम्म हम्म.
मग ही हिंदू कोड बिलाच्या संदर्भात जो उल्लेख झालेला आहे, तर ज्या वेळेला बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलामध्ये स्त्रियांना सगळ्या गोष्टी दिल्या, मांडल्या, कारण त्यांचं एक म्हणणं होतं की मी समाज हा कुठे प्रगतीपथावर आहे हे कशाचं माप आहे, तर जी घरातली स्त्री शिकलेली आहे, ज्या घरामध्ये स्त्रीला सन्मान आहे ते घर.
हम्म. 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 जी. वा.
आणि माझी भगिनी, माझी माता ही ताठमानाने जगली पाहिजे, कारण स्त्रियांचं जे काही विषमतेवर आधारित होतं, कारण तिला शिक्षण स्वातंत्र्य नव्हतं, निर्णय स्वातंत्र्य नव्हतं, आर्थिक स्वातंत्र्य नव्हतं, आणि म्हणून जो घटस्फोटाचा जो प्रश्न होता तो त्या काळात नव्हता.
जी. हम्म. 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 जी.
नवरा कितीही बाहेर खेळली असू दे, व्यसनी असू दे, पण तिच्यावर तो लादलेलाच होता.
जी. बिलकुल.
आणि म्हणून त्या काळामध्ये हे व्रत, वैकल्य आणि कर्मकांड न स्वतंत्र मर्हती नारी हे मनूचं जे वाक्य होतं की तिला तरुणपणी बालपणी पित्याने संरक्षण करायचं, तरुणपणे पतीने करायचं, वृद्धापकाळात पुत्राने करायचं.
जी. जे. हम्म. जे.
आणि अशी ही पुरुषसत्ताक संस्कृती आल्यामुळे व्रतवैकल्य तिच्याकडे आले आणि म्हणून वडाला फेऱ्या आहेत, म्हणून नागपंचमीला भावासाठी उपवास आहे.
हम्म. होय.
पण मला सांगा भगिनींनो, ज्या स्त्रीच्या पोटी हा माणूस जन्माला येतो त्या स्त्रीसाठी कुठला पुरुष उपवास करतो?
जे. वा,
म्हणून ह्या कर्मकांडाला प्रथम मुठमाती दिलेली आहे.
बहुत अच्छे.
आणि म्हणून मी असं सांगू इच्छिते, बाई मनूच्या ग कायद्यानं बाई जात होती सती, बाई मनूच्या ग कायद्याने बाई जात होती सती, फुल्यांच्या शिक्षणाने बाबासाहेबांच्या संविधानाने बाई झाली राष्ट्रपती, बाई झाली राष्ट्रपती.
हम्म. वा. हम्म.
म्हणजे संविधानाचं योगदान तुमच्या लक्षात येईल. सती म्हणजे पतीनंतर तुला जगण्याचा अधिकार नाही, तू जळलंच पाहिजे, मेलंच पाहिजे. आणि आज आपल्याला दिसते की राष्ट्रपती ह्या आदिवासी भागातल्या आपल्या द्रौपदी मुर्मू जी आहे, एवढी मोठी ताकद त्या संविधानामध्ये आहे.
त्या पण विधवाच आहेत.
हो, म्हणूनच येस.
जी, बेवा औरत, एक बेवा औरत ये देश की राष्ट्रपति बन गई केवल संविधान के माध्यम से. जी.
आणि याची जर पाळंमुळ आणखीन आपण मागे गेलो 16व्या शतकात तर राष्ट्रमाता जिजाऊ 7 वर्षाच्या शिवबाला घेऊन लाल महालाच्या इकडे आल्या, शिवबांना घेऊन.
जी. होय. जी.
आणि तो जो प्रांगण आहे तो कसबा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ब्राह्मणी तिथं सगळं जे काही वर्चस्व, आणि तिथे ती शापित भूमी होती की कोणी जर इथे नांगर फिरवला तर त्याचा निपुत्रिक वंश होईल.
जी. होय. जी.
आणि त्याला सोन्याचा जो नांगर हाताशी दिला, पण आपली विधवा भाऊजे हिला हाताशी धरलेला आहे.
नांगर फिरवला गेला. जी.
आणि आज आपण बघतो की काय झालेलं आहे पुण्याचं चित्र.
जी जी जी.
मग ज्योतिबा आले, मग शिवबा आहेत, शाहू आहेत, आणि बाबासाहेबांचं तर आपल्याला माहिती आहे, पुणे करार बघा तुम्ही, भीमा कोरेगावचा इतिहास बघा तुम्ही, ह्या सगळ्या ज्या चळवळी आहेत आणि ह्या सगळ्या चळवळी येऊन दलित पॅन्थरपर्यंत जेव्हा येतात की जी ब्लॅक पॅन्थर म्हणून निग्रोंची जी काय होती त्याच्यातून तो घेऊन नामदेव ढसाळांनी जो काही एल्गार पुकारला आणि त्यांनी तर केवढी मोठी चळवळ उभी केली.
हम्म. जी. हम्म हम्म. होय. जी. बिलकुल, वा. जी.
आणि त्या काळात आम्ही महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना आम्ही त्याचे कुठेतरी भाग झालो होतो, त्यामुळे आम्ही घडलो.
वाह. जी जी जी.
आणि म्हणून व्रतवैकल्यातून किंवा जे स्त्रियांच्या संदर्भात सांगितलं जातं, म्हणून मी कायम म्हणते की आज आम्हाला सत्यवानाच्या सावित्रीची नाही तर ज्योतिबाच्या सावित्रीची आहे आणि बाबासाहेबांच्या रमाईची गरज आहे.
बहुत अच्छे, बहुत अच्छे.
जर सावित्री रमाई जर घराघरात आली तर आपल्याला चित्र बदललेलं दिसेल. कारण ज्योतिबा हे बाबासाहेबांचे गुरु म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी.
हम्म. जी.
एक स्त्री शिकली तर कुटुंबन पर्यायाने देश घडतो. मग हे घडणं जे असतं हे उमऱ्याच्या बाहेर येऊन ज्यावेळेला आपण आज समाजात जाऊ, ज्यावेळेला आपण समाजामध्ये काही भाग घेऊ तरच ह्या गोष्टी होऊ शकतात.
हम्म. जी. हम्म.
आणि म्हणून बाबासाहेबांनी सुद्धा संविधानाच्या माध्यमातून एक व्यक्ती एक मत एक मूल्य जे केलेलं आहे.
जी. बिलकुल.
आणि मग सामाजिक आणि राजकारण आत्ताचं जे परिदृश्यावरती आपण बोलत आहोत, तर हे जे आहे आपण हे आठवलं पाहिजे. कारण आपण जेव्हा हे सांगतो तेव्हा लोक म्हणतात काय तेच तेच, पण एक लक्षात ठेवा, बाबासाहेबांचे विचार म्हणजे एक एक सुविचार आहे.
जी बिलकुल.
बाबासाहेब म्हणतात ज्यांना इतिहास घडवायचा आहे त्यांनी इतिहास विसरता कामा नये आणि पुढच्या पिढीला आपल्याला हा इतिहास सांगितल्याशिवाय पुढचा इतिहास घडणार नाही. म्हणून चळवळी जिवंत झाल्या पाहिजे, पुन्हा चळवळी आल्या पाहिजे, एल्गार पुकारला पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे.
जी
आज ज्या ज्या काही घटना घडतायत आणि प्रत्येक गोष्टीला जे काही धार्मिकतेचं स्वरूप देऊन लादल्या जात आहे अनेक कुटुंबांमध्ये, अनेक घरांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, आम्ही महाविद्यालय शिकवत असल्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छिते की अक्षरशः काही लोक त्यांच्या चळवळीच्या म्हणजे त्यांच्या संदर्भातल्या ज्या आपल्या विरोधात जाऊन करणार आहेत त्याच्या पावत्या फाडल्या जातात हो.
जी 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 होय होय होय.
आणि बहुजन समाजातलीच मुलं त्याच्यामध्ये, कारण हे जेव्हा आता घडताना दिसते चांगल्या चांगल्या महाविद्यालयांमधले हे दृश्य आहेत.
जी
आणि हल्ली जर आपण कोणाला काही बोलायला लागलं तर तो विद्यार्थी कुठल्या जातीचा आहे, ते शिक्षक कुठल्या जातीचे आणि त्याला एक जातीचं कुठंतरी धर्माचं नाव दिलं जातं, पण तिथं विद्यार्थ्याला आणि शिक्षकाला जात नसते.
जी होय. बिलकुल.
तिथे शिक्षण घडणं आणि घडवणं महत्त्वाचं असतं, मार्गदर्शन महत्त्वाचं असतं.
जी बिलकुल.
म्हणून ह्या चळवळी आपण पुन्हा उभ्या केल्या पाहिजे, तरच आपण जो काय हा जागर मांडलेला आहे, हा जो संविधानाचा रथ सगळीकडे फिरत आहे, ही जी एक्सप्रेस भरधावपणे धावतीये, तर ह्याचं फलित गुडविल आपल्याला दिसेल की ज्या ज्या भागांमधून तुम्ही अशा पद्धतीने विचार मांडलेत त्या त्या भागातील त्या लोकांना नेतृत्व करायला द्या आणि काही महाविद्यालय वाटून घ्या आणि मग आपण ही पिढी जी आहे ही घडूया आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचं स्वप्न साकार करू.
जी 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 बहुत अच्छे. जी बहुत अच्छे.
2 मिनिटांमध्ये मी असं सांगू इच्छिते की ही जी चळवळ उभी राहिली होती त्या काळापासून जर आता जर पाहिलं आपण तर दादासाहेब गायकवाडांनी जी भूमिहीनांची चळवळ उभी केली होती त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की कसेल त्याची जमीन, त्यावेळेला दादासाहेब म्हणाले ज्याची जमीनच नाही त्याचं काय, आणि तिथून मग तोच काही सुरू झालं.
जी होय. जी ताई आता पुन्हा एक थोडं जोडतो तुम्हाला तुमच्या माहितीसाठी. आता ज्या ज्या लोकांनी कसेल त्याची जमीन या धर्तीवर गायरान पट्टे या ठिकाणी मिळवले, रीतसर त्यांचे भाडेपट्टे झाले, पण आज आता शासनानं नवीन एक धोरण असं आणलेलं आहे की त्या सर्व पुन्हा गायरान जमिनी परत घेतल्या जात आहेत आणि तिथं सौर ऊर्जेचे प्रकल्प राबवले जातात. म्हणजे आज पुन्हा आमचा एवढ्या वर्षापासून शेती कसत असणारा हा जो गायरान धारक आहे तो पुन्हा भूमिहीन होतो आहे, तो पुन्हा रस्त्यावर येतोय, हे पण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. कंटिन्यू.
मी तेच त्याला जोडून सांगत होते की आपण वर्तमानपत्र उघडलं की ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत आणि मग सौर ऊर्जेचा प्रश्न असेल किंवा आता मोठे मोठे मगाशी झालं होतं की जे रस्ते केलेले आहेत, फ्लायओव्हर केलेले आहेत आणि तिथे शेती ज्या गेलेल्या आहेत त्या नेमक्या गावकोसा बाहेरची जी वस्ती होती त्याच गेलेल्या आहेत, म्हणजे ज्या वतनाच्या होत्या, म्हणजे पुन्हा एकदा त्यांना भूमिहीन केलेलं आहे.
जे जे होय. जे होय. होय. नक्की. जे जे
म्हणजे एकीकडे द्यायचं आणि दुसरीकडे काढून घ्यायचं.
काढून घ्यायचं. जे
आणि मग त्या संदर्भामध्ये ज्याला ह्या चळवळी उभ्या राहिल्या होत्या, मग आत्ताची जर आपण पाहिलं तर चिपको आंदोलन जे आहे की जंगलतोडीच्या संदर्भामध्ये त्या महिलांनी केलं आणि आज आपण बघतो की ज्या शेती आपल्याला हिरवेगार दिसत होत्या, मोठे मोठे माळरान होते, आज लवासासारखी सिटी बघा त्यांचे काय झालेलं आहे, तर आपल्या वाटणीचं सगळं तिकडे पाणी वळवणं, सगळ्या गोष्टी श्रीमंतांसाठी.
जे होय. जे जी.
विद्यापीठाच्या इथला कोरोनाच्या काळामध्ये फ्लायओव्हर एका रात्रीमध्ये तोडला गेलेला आहे.
जी.
म्हणजे तो तोडण्यासाठी किती पैसा लागला, तो आमच्या टॅक्समधून आलेला आहे.
जी.
आणि केवळ त्यांची सोय व्हावी म्हणून हे सगळं जेव्हा केलं जातं त्यावेळेला ह्या ज्या चळवळी, आणि मग आपण ज्यांना आदिवासी म्हणतो, वनवासी म्हणतो, पण खऱ्या अर्थाने ते त्यावेळेला एकत्र येतात, बाहेर पडतात आणि अक्षरशः ह्याच्यात उतरतात.
जी. जी.
मग त्यावेळेला आमचे काही पांढरपेशे बनत जातात, ज्याला आपण ज्या ज्या संदर्भामध्ये त्यांना दलित ब्राह्मण हा शब्द वापरला होता त्या काळापासून की तसेच आहेत, फक्त फायदे घ्यायचे, स्कॉलरशिप घ्यायच्या, परंतु फक्त मी आणि माझं कुटुंब, समाजाशी काही घेणं देणं नाही, अशी परिस्थिती आली असल्यामुळे ह्या सगळ्या घटना ज्या घडताना दिसत आहेत.
जी. जी जी जी. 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 बिलकुल.
आणि म्हणून चळवळीच्या माध्यमातून आपल्याला हे उभं केलं पाहिजे.
जी.
पॅन्थर चळवळीने एक सगळ्यात मोठं काम केलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे साहित्य आहे अप्रकाशित आहे ते बाहेर आणलं, त्यांचं मूकनायक, बहिष्कृत भारत, ह्या सगळ्या गोष्टी आणल्या.
जी. वा. बिलकुल. जी.
ज्यावेळेला नेट ही व्यवस्था आली, इंटरनेट, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा नामदेव ढसाळांच्या कविता जेव्हा बाहेर गेलेल्या आहेत आपल्याला दिसतात, कारण त्यांच्या कविता म्हणजे इथला चालता बोलता इतिहास आहे.
जी. जी. जी.
ज्यावेळेला आळंदीचं साहित्य संमेलन झालं होतं आणि मग शांता शेळके त्याच्यावरनं म्हणाले त्या अध्यक्ष म्हणून की काय म्हणे आजकाल मुक्तछंद म्हणून जे कविता केल्या जातात त्याच्यामध्ये यमक नाही, त्याच्यामध्ये सूर्य नाही.
जी.
त्यावेळेला आम्ही MA होतो आणि मग आम्ही ती एक मोठी बैठक घेतली, नागनाथ कोत्तापल्ले, आनंद यादव सगळेजण होते.
जी. जी.
आणि मग आम्ही त्यांना सांगितलं की नामदेव ढसाळांनी जे काय सांगितलेलं आहे की आम्ही उठल्यापासून जर आमच्या कानामध्ये शिव्याच ऐकायला येतील तर आमच्या ओठी ओव्या कशा येणार आहे, कारण आमचं जगणं आम्ही मांडत असतो.
जर वाह, बहुत अच्छे. जी.
कारण अण्णाभाऊ साठे सुद्धा काय म्हणताय की ही पृथ्वी शेषाच्या माथ्यावर तरली नसून ती कष्टकऱ्यांच्या तळहातावर आहे.
होय.
आणि मी जे मांडतो ते माझं जगणं मरणं रोजच्या दिवसाचं जे काय आहे तेच आमचं लेखन आहे, तेच आमचं साहित्य आहे.
जी. जी.
आणि म्हणून सारस्वतांना मी गुन्हा करणार आहे तर मी आहे तळपती तलवार आहे हे म्हणून न थांबता ज्या पद्धतीने साहित्याच्या माध्यमातून 1.5 दिवसाच्या शाळा शिकणारे अण्णाभाऊ साठे 32 कादंबऱ्या लिहितात, वगनाट्य लिहितात, वगनाट्य लिहिल्यानंतर त्यांना भूमिगत राहावं लागतं, एवढी मोठी क्रांती त्यांनी केलेली आहे.
जी. जी.
म्हणजे साहित्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा ज्या चळवळीच्या माध्यमातून पदार्पण केलेलं आहे.
जी.
गीता जाळलेली आहे दलित पॅन्थरच्या चळवळीने.
होय.
आणि मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण जेव्हा बघतो, झोपडपट्टीवासियांना त्यांचं घर मिळवून देणं ही जी आहे, मुलांच्या शिक्षणासाठी जे स्कॉलरशिप्स आत्ता आपण जे म्हणतो UG ते PG, हा मुळामध्ये हंटर कमिशन पुढे डॉक्टर ज्योतिबा फुलेंनी मांडलेला प्रश्न होता.
जी. होय.
शेतकऱ्याच्या साध्या वेशामध्ये गेले होते, कोण आहे भारतीय, तर मी आहे, तुमच्या आईला जाऊन सांगा, राणीला.
जी.
आणि मग त्यावेळेला सुद्धा ती जी व्यवस्था होती चातुर्वर्ण्य, त्यातला जो प्रमुख होता तो म्हणाला नाही आम्ही आमचं शिक्षण ज्या पद्धतीने, ते म्हणाले नाही जो जन्माला येईल त्याला शिक्षण.
जी.
आणि हे जे फिल्टर थेरी जी आलेली आहे, आणि म्हणून शिक्षण घेतल्यानंतर निदान, कारण बाबासाहेब म्हणतात की जो शिकेल ज्याने ते शिक्षणाचं बाळकडू दूध प्राशन केलं तो वाघच बनेल आणि तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही.
बहुत अच्छे. जी. जे वाघाशिवाय गरुडाला जे जे
आणि 4 दिवस वाघ म्हणून जगा, शेळी बनून जगू नका. एकच दिवस वाघ म्हणून जगा, 4 दिवस शेळी बनून जगू नका, कारण शेळीचा बळी दिला जातो, वाघाचा कोणी बळी दिला जात नाही.
जे जे बहुत अच्छे जे जे
आणि हे मानगावच्या परिषदेच्या शाहूंनी नेतृत्व दिलेलं आहे की त्यांनी सांगितलं की प्रत्येकाचं जर बघितलं नेतृत्व तर हत्तीच्या कळपाचा हत्ती, वाघाचा वाघ आहे, पण गुराढोरांचा कोण आहे?
होय होय
गुराखी आहे. म्हणून ते कुठे वळतात तर कत्तलखान्याकडे.
जे
म्हणून मी तुमच्यातलाच एक जो तुमची दुःख मांडणार आहे, जो तुमच्यातूनच वर येऊन आज एवढ्या डिग्र्या घेऊन येत आहे, तोच मी तुम्हाला नेता म्हणून, म्हणजे नेता म्हणून पुढे आणण्याचं काम सुद्धा शाहूंनी केलंय.
जे जे
आणि तुम्ही आम्ही कोत्या मनाचे असे असतो की आपण चौकटी टाकतो फुले माळ्यांचे, शाहू मराठ्यांचे, शिवाजी मराठ्यांचे, मग बाबासाहेब महाराजांचे, आणि बौद्ध धम्म दिलेला आहे, पण बौद्धच मार करून टाकल्यासारखं केलं गेलेलं आहे.
जे मराठ्यांची होय जे हम्म
आणि खरी बौद्ध धम्माची जी शिकवण होती त्याच्यातलं जे शासनसभा होती ती संविधानामध्ये बाबासाहेबांनी आणलेली आहे.
हम्म बहुत अच्छे जी
म्हणून हा बौद्ध धम्म जर आपण पुढे आणला तर खऱ्या अर्थाने ही जी चळवळ आहे त्याची जी पाया जो आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतो.
हम्म हम्म जी बहुत अच्छे, जोरदार टाळ्या होऊन.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.